अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, अमावस्या आणि पौर्णिमा या दिवसाला बऱ्याच लोकांना त्रास होत असतो आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की पौर्णिमा आणि अमावस्या आल्यानंतर आम्हाला असा त्रास होत असतो. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की या दिवशी आपल्याला उतारे वगैरे जे असतात आपल्या घरावर, जे केंद्रानुसार आपलं दिंडोरी प्रणित ज्या केंद्रानुसार माहिती सांगण्यात येते ते उतारे कोणते करायचे, म्हणजे जवळपास ज्या माणसांना त्रास होतो किंवा आपल्या घरावरून देखील तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये सुद्धा नजरबाधा होत असते किंवा आपल्या घरात आजारी पडत असतं किंवा एखादी व्यक्ती अचानक चिडचिड करते अमावस्या पौर्णिमा आल्यानंतर, अशा गोष्टी घडत असतात, तर तुम्ही आवश्यक उतारे करू शकता. अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी जे काही उपाय आणि सेवा करत असतो ते मी सांगणारच आहे. पण आपली अमावस्या येत आहे 2 तारखेला. श्रावण अमावस्या जी आहे 2 सप्टेंबर या दिवशी येणार आहे. पिठोरी अमावस्या खूप मोठी अमावस्या आहे आणि बैलपोळा जो सण असतो तो पण त्या दिवशी आहे, श्रावण अमावस्येच्या दिवशी होत असतो. तर त्या दिवशी मोठी अमावस्या असल्या कारणामुळे तुम्हा सगळ्यांना सांगेल, तुमच्या घरात जर अशा गोष्टी ज्या पुढे चालून मी सांगणार आहे तुम्हाला, असं काही घडत असेल तर नक्कीच तुम्हाला सांगेल या मोठ्या अमावस्येच्या दिवशी किंवा त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा, तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडतील आणि त्या उपाय जे सांगणार आहे ते नक्कीच करायला सुरुवात करा, तुम्हाला फरक जाणवेलच. म्हणून तुम्हाला सांगेल 2 तारखेला अमावस्या येईल, त्या दिवशी नक्कीच सगळ्यांनी हे उपाय करा. अमावस्याचा जो कालावधी असतो, अमावस्याच्या आणि पौर्णिमेच्या 2-3 दिवस आधी आणि 2-3 दिवस नंतर जो कालावधी असतो, हा या कालावधीमध्ये जास्त प्रमाणात त्रास होत असतो बऱ्याच लोकांना, ठीक आहे. तर ह्या कालावधीमध्ये आपण अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्याला जे उतारे करत असतो ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आणि उतारे करत असताना तुम्हाला सांगते, बरेच लोक उतारे करतात पण ते सांगत नाही. तुम्हाला सगळ्यात आधी मोठी चूक म्हणजे तुम्ही कोणाला सांगू नका किंवा असं बोंबाटा बोलतो ना आपण, तर ती सांगू नका, म्हणजे सांगून सेवा करू नका. ह्या ज्या काही सेवा असतात त्या चांगल्या गोष्टी असतात ती वेगळी गोष्ट असते, पण नकारात्मकता जी असते आपल्यामध्ये ती जाण्यासाठी आपण जे काही गोष्टी करत असतो ह्या गोष्टी आपण टाळायचा प्रयत्न करा. फक्त तुम्हाला सांगायचं असेल, कोणाचं वाईट असेल तर नक्कीच तुम्ही सेवा शेअर करा, पण मी करतो मी करतो असं करू नका. आणि जे उतारे वगैरे असतात हे करून आपल्याला गुपचूप करायचे असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, जे श्रीमंत लोक असतात किंवा मोठ्या घरात जे उतारे करण्यात येतात ते देखील करतात, पण ते सांगत नाही कोणाला आणि जाणवू देखील देत नाही. ही गोष्ट तुमची चुकत असेल तर ते बघा. सगळ्यात आधी ते सांगितलं. परत दुसरं सांगेल की अमावस्याच्या दिवशी तुम्ही बोलाल एक अमावस्या सेवा केली ताई, उतारा केला आणि दुसऱ्या अमावस्याला तिकडे म्हणजे जाऊ दे, मला चालत नाही, सुतकाला इथे आली किंवा विटाळाला मी राहू दिलं, तिसऱ्याला तर मग आठवणच पडते आपल्याला. हे असं तुम्ही करू नका, वारंवार करा. कारण प्रत्येक वारंवार केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता किंवा त्या व्यक्तीमध्ये बदल घडत असतो. आपलं एक अमावस्या केली की संपतं तिथे विषय. तुम्हाला अमावस्याला जमत नसेल तर तुमचा शनिवार शनिवार असा वार आहे की ज्या अमावस्याच्या सेवा असतात त्या आपल्या टळल्या की त्या अमावस्येच्या दिवशी आपण करू शकतो. म्हणून तुम्हाला सांगेल तर नक्कीच तुम्ही शनिवारच्या दिवशी या सेवा अगदी केल्या तरी देखील चालेल. या प्रकारे तुम्ही करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुम्हाला सांगणार आहे उतारे किंवा मग आपण सेवा काय करायचे ते मी नंतर सांगते, पण सगळ्यात महत्त्वाचं तुमची मानसिकता. तुम्ही जर विचार हे पॉझिटिव्ह ठेवले स्वतःचे मनाचे, आता तुमचा विचार जर असा असेल की अमावस्या येत आहे आता मला त्रास होणार आहे, पौर्णिमा येत आहे आता मला त्रास होणार आहे, आमच्या घरात असं होणार आहे, हे विचार किंवा हे थॉट जर आपण ठेवले तर हे ब्रह्मांड आहे. ब्रह्मांडामध्ये तुम्ही एका पटीने टाकाल तर ते 10 पटीने देत असतं. आपली वास्तू असते, आपलं घर असतं, आपल्या वास्तूमध्ये आपण जो विचार करतो ते तथास्तु म्हणत असतं. म्हणून सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल तुमची विचारश्रेणी बदला, ती सकारात्मक करा. कधीच असे विचार करू नका की आपल्या वास्तूमध्ये असं घडणार आहे किंवा माझ्यासोबत असं होणार आहे. आता या गोष्टी तुम्ही जर केल्या तर तुमच्याबरोबर ज्या दिवशी तुम्ही नकारात्मक विचार करणार की पौर्णिमा किंवा अमावस्या येत आहे आणि त्या दिवशी आता मला असा त्रास होणार आहे, तर त्या दिवसापासून तुम्हाला त्रास व्हायला सुरुवात होईल. म्हणून तुम्हाला सांगेल की नकारात्मकता या गोष्टी करू नका. फक्त हा विचार ठेवायचा, कुणाचा बाप जरी समोर आला तर माझे गुरु माझ्यासोबत आहेत, फक्त एवढं लक्षात ठेवायचं. माझे गुरु ज्या दैवतला तुम्ही मानतात, मी बोलत नाही की महाराजांचंच नाव घ्या, तुम्ही महाराजांना जर मानत असणार किंवा गुरु असणार, सेवा करत असणार तर महाराजां माझ्यासोबत आहे, कोणाचा बाप आला तरी माझं वाकडं होणार नाही, हा शब्द तुम्ही धरून चला, तुम्हाला काहीच होणार नाही, हे शब्द आहेत माझे. पण तुम्ही जर आधीच सुरू केलं तर ते होणारच आहे. म्हणजे तुमच्यापासूनच त्या ज्या लहरी ज्या असतात, ओरा जो असतो आपला तयार होत असतो, आपल्या आजूबाजूचं जे वलय होतं ते तयार होत असतं आणि तेच नकारात्मक राहिलं तर त्या गोष्टी घडत असतात आपल्याबरोबर. म्हणून हे विचार जे असतात की आपले थॉट जे असतात ते पॉझिटिव्ह असणं खूप आवश्यक असतं. तुम्ही एखाद्या मंदिरात गेला ना काय करतात बरेच लोक, बाहेरूनच असा नमस्कार करतात, निघून जातात. तुम्हाला सांगू का, मंदिर जे असतं देवाचं, मंदिरांमध्ये जा, तिथे एवढी पॉझिटिव्ह एनर्जी असते. कारण बऱ्याच तेव्हा आपण काय बोलतो, मंदिर असलं तर मंदिरातच करा. का बोललं जातं? कारण मंदिरामध्ये पॉझिटिव्ह खूप एनर्जी असते घरापेक्षा जास्त, घरातल्या मंदिरांपेक्षा. म्हणून तुम्हाला सांगेल, मंदिर जर दिसलं तर नक्कीच किती वेळ लागेल तुम्हाला, 2 मिनिट 3 मिनिट जा, तिथे गेल्यानंतर हात जोडा, दोघी हातांनी नमस्कार करा. तुमचे विचार किंवा तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी तिथून मिळत असते, निगेटिव्ह एनर्जी कमी होत असते, हा देखील फायदा होत असतो. तर ही एक पद्धत झाली. परत दुसरी तुम्हाला सांगेल, तुमचं आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोजच्या दररोज जर तुम्ही एक तुरटीचा खडा घ्या, तुरटीचा खडा घेतल्यानंतर तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि टाकल्यानंतर आपण आंघोळ करा, तो तुरटीचा खडा काढून तुम्ही ठेवू शकता.
दररोज
तुम्ही अशा पद्धतीने आंघोळ करू शकता. तर आंघोळ करत असताना तुम्हाला जो मंत्र जाप आहे, समजा आता आजारपण असेल तर महामृत्युंजय मंत्र जो असतो त्याचा आपल्याला जप करायचा आहे. ठीक आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षे यमामृतात. हा जो मंत्र आहे साधा आणि सोपा महामृत्युंजय मंत्र हा जप करायचा आहे. आजारपण किंवा अशा गोष्टी चिडचिडपणा असेल तर असे काही मंत्र तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला सांगते तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, नकारात्मकता जात असते. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगते, खडा मीठ जे असतं ते तुरटी ज्या प्रकारे करतो त्या प्रकारे खडा मीठ आणून ठेवा आणि एक खडा मीठ जो असतो एक दाणा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायला शिका. दररोज केलं तर अतिउत्तम, नाही दररोज जमत तुम्हाला तर अमावस्याच्या दिवशी नक्कीच करा. अमावस्याच्या दिवशी आणि शनिवार हे दिवस जे असतात या दिवसाला नक्कीच अशा पद्धतीने आंघोळ करा, तुम्हाला फरक जाणवेलच. पुढचं म्हणजे उतारा एक सांगेल तुम्हाला, तर खायचे पानं असतात आपले, बरोबर. खायचं पान घ्या, एक पान घेतलं तरी चालेल, त्याच्यावरती कापूर घ्या, कापूर घ्या आणि आपल्या उतारा करायचा आपल्या घरावरती आणि तो कापूर आपल्या दाराच्या बाहेर जाळून टाका. बस एवढं करायचंय तुम्हाला. फक्त कापूर जो आपण फिरवत असतो उतारा करत असताना कधी पण आपलं घड्याळ शिध्या दिशेने फिरत असतं, बरोबर, क्लॉकवाईज फिरत असतं आपलं घड्याळ, बरोबर. तर घड्याळाच्या उलट्या दिशेने आपल्याला फिरवायचं आहे, लक्षात आलं असेल तुमचं, ठीक आहे. तर क्लॉकवाईज न फिरवता अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. उतारा असे करायचे आहेत कारण नकारात्मकता घालवायची असते म्हणून. तर या पद्धतीने आपल्याला 7 वेळा 11 वेळा ते फिरवा. दरवाजाचा बाहेरचा कापूर जाळून टाका बाहेर आणि आपल्या घरात येऊन हातपाय धुवायचे. हातपाय धुतल्यानंतर देवघरासमोर आपल्याला बसायचे. तुम्हाला बसू वाटलं 2 मिनिट बसा, 3 मिनिट बसा देवघरासमोर, शांत तुमचं मन वाटेल. तर तुमच्या घरात जर नजरबाधा देखील असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. हा उतारा तुम्ही नजरबाधेला सुद्धा करू शकतात, या पद्धतीने करा. परत पुढचं सांगेल, घराचा उतारा जे सांगितले जातात आपले नारळ उतारा, ते देखील तुम्हाला फिरवायचे असतात, ते अँटी क्लॉकवाईजच फिरवायचे आहेत. नारळाचा शेंडा हा समोरच्या दिशेने करायचा, हातात नारळ घ्या आणि अँटी क्लॉकवाईजच फिरवायचे आहेत आपल्या दरवाजा जो मेन असतो त्याचा, ठीक आहे. तर आपल्या घरात वाईट बाधा येणाऱ्या ज्या काही असतात त्या तिथेच खंड पडत असतात किंवा आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही. आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्याच्यावरती तुम्हाला सांगेल त्रिशूळ काढायचा आहे ना, हा शेंदूरनेच काढायचा आहे. तुम्ही बोलाल कुंकवाने हळदीने काढू का, तर नाही, शेंदूर जो असतो कोरडा शेंदूर असतो त्याच्याने त्रिशूल काढा आणि नारळाचा शेंडा त्या व्यक्तीकडे करा. व्यक्तीकडे केल्यानंतर त्याला उभं राहू द्यात आणि त्यांच्यावरून उतारा करा. ते नारळ आपण बाहेर कचऱ्याच्या डब्यात अतिउत्तम असतं, कुठेही उतारा टाकू नका जेणेकरून दुसऱ्या माणसांना आपल्यामुळे त्रास होईल, ठीक आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. उतारे तुम्ही करा, बिंदास करा, मी बोलणार नाही, पण ते नारळ किंवा वस्तू जे असतात ते कोणी ओलांडणार नाही, ही जबाबदारी देखील आपल्याला घ्यायची असते. उतारा करायचं नारळ अशा ठिकाणी टाकायचं जिथे कोणी ओलांडणार नाही, कोणाला दिसणार नाही, किंवा सगळ्यात सोपं आपल्या कचऱ्याचा डबा बाहेर ठेवायचा, दरवाजाच्या बाहेर, आणि डब्यात टाका, तो कचऱ्यामध्ये जाऊ द्यायचा. या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. उतारा कुठलाही केल्यानंतर हातपाय धुवायचे, बाथरूममध्ये जाऊन नंतर देवघरासमोर येऊन बसायचं आहे. या गोष्टी करा. तुम्ही नारळ उतारा करू शकता. आजारी व्यक्ती असेल त्याच्यावरून करा, चिडचिड करत असेल फक्त सांगेल एका व्यक्तीवर उतारा करायला एक नारळ घेतलं तर दुसऱ्याला दुसरं नारळ घ्यायचं आहे. एकाच नारळाने सगळे उतारे करायचे नाही. घराचा तुम्हाला उतारा करायचा आहे तो वेगळा नारळ घ्यायचा आहे, ठीक आहे. तर या पद्धतीने करू शकता. तर तुमच्या घरात ॲक्सिडेंट होत असतील, जेणेकरून म्हणजे परत परत ॲक्सिडेंट होत असतील, घडत असेल, आपण बोलतो ना ते हातावरचं बोटावर गेलं, अशा गोष्टी घडत असतील तर तुम्हाला सांगेल गाड्यांचा देखील उतारा करतात. 4 व्हीलर असो, 2 व्हीलर असो, फक्त तुम्हाला सांगेल गाडीचं इंजिन हे चालू ठेवा आणि चालू ठेवून एका जागी उभी करायची गाडी आणि नंतर उतारा सेम या पद्धतीने आपल्याला नारळ हातात घ्या, शेंडा समोर करायचा आहे आणि तो उतारा अँटी क्लॉकवाईज फिरवायचा आहे. या पद्धतीने करून आपल्याला उतारा करू शकतात सगळ्या गोष्टींचा. आणि हे केंद्रातून जे उपाय असतात किंवा उतारे असतात ते दिले जातात. नक्कीच करून बघा, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. आणि सगळ्यात आधी सांगेल तुमचे थॉट हे पॉझिटिव्ह ठेवा. कधीही विचार करू नका की अमावस्या आणि पौर्णिमा येत आहे आणि असं घडणार आहे, हे विचार आधी सगळ्यात आधी बाहेर काढा, तेव्हाच तुम्ही, नाहीतर कितीही उतारे केले, कितीही काही केलं तुम्ही, काहीच फरक पडणार नाही. तुमचं मन हे परिवर्तन करायचं, आपण बोलतो ना स्वतःचे शिल्पकार आपण स्वतःच असतो, त्या पद्धतीने करा. स्वतःचे विचारच तुम्हाला घडवतील. तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला शिका, नक्कीच पॉझिटिव्ह होईल आपल्यासोबत. अमावस्याच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी अशा गोष्टी घडत असतील तर नक्कीच छोटे छोट्या गोष्टी नक्कीच करा आणि कंटिन्यू करा. जे उपाय बोलतो ना आपण ते कंटिन्यू करायला शिका. 1 आणि 2 महिने केल्यानंतर तुम्ही बोलतात लगेच रिझल्ट पाहिजे, तर नाही, थोडे दिवस कंटिन्यू करत चला, नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतील. एक करा सेवा पण कंटिन्यू करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि एक विश्वासाने करा, निश्चित फळ तुम्हाला मिळेल आणि फरक देखील जाणवेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.